तर नमस्कार मित्रांनो, आपल्या घरी का आज वरण बनवण्यात येत आहे. सगळं झालंय, सगळं झालंय वरण बनवून.
डाळ भात, डाळ भात.
त्याच्यानंतर आम्ही व्हिडिओ बनवत आहोत, कारण मोबाईल चार्जिंगला लावून होता म्हणून वेळ नाही भेटत. मोबाईल लवकर लवकर चार्जिंग खाते आणि हा लो लाईटमध्ये कॅप्चर नाही करत बरोबर. तुम्हाला दिसत आहे का नाही दिसत आहे?
नाही दिसत आहे. <laughs>
इसका हाथ ज्यादा चलता है, मैं चलाऊंगा तो चुपचाप बैठ जाएगी.
हात चलाना पडता है, चलता नाही. <laughs> मारते नुसते चिमटे घेत आहे.
चिमटे लात मत मार, लात मत मार, चिमटे घेत आहे.
मग तुमचं ना.
तो वरण बनवलं, अजून काय बनवलं?
भात.
भात बनवला, शेंगा कायच्या?
आणि शेंगा. वालाच्या.
वालाच्या.
नाही, उद्या सकाळी बनवत आता नाही.
उद्या सकाळी बनवतो, आता नाही. इथं हात जास्त चालते नाही, तिला दाखवाच लागते आपला हात चालून.
माझी मोठी झाली म्हणते आता, मोठी सांगत होते.
ते नको बोलू, आगाऊ नको बोलू, जेवढं सांगलं तेवढं कर फक्त.
तुम्ही जेवढं सांगत तेवढं करा.
मग मी बी तेच म्हणतो.
तुम्ही माझा ऐका, मी तुमचं ऐकतो, झालं. बाकी लोकांचं का करायचं आहे?
मी काय ऐकू? मी काय ऐकू? मी काय स्वयंपाक करू?
नाही.
हा.
मला टेडी घेऊन द्या, मला पिलो घेऊन द्या.
पिलो मग तेच खात जाणार, हे काय खाते काय?
मग तेच खाईल.
दोघांसाठी एवढं मोठं वरण वाढलं, दोघं सहा आता थोडंसं बांधलं असतं.
उद्या सकाळी मला नाही का ताव्यावर असं मोकळं केलेलं छान वाटते, मग ताव्यावर उद्या सकाळी राहिलं तर खाऊन घेतो मी.
सकाळी लोक बाहेर मोकळं होते
<laughs>
सकाळी लोक बाहेर
पण मी सकाळी सकाळी नाही जात, एखादी वेळ लागलं तर जातो, नाही तर मग सायंकाळी.
आणि तव्यावर मोकळं व्हायचं,
<laughs>
तव्यावर कोण मोकळं होते? कहाँ कहाँ से आता है रे? हम तो नहीं है वैसे, हमें जाने दो, अभी छोड़ दो, टॉपिक बदल लो. अभी दूसरा टॉपिक, अभी क्या है दूसरा? अभी अभी जो हम बाजार करके आए, इसको बोला था 500 रुपये, 500, हाँ किराणा.
बाजार नाही, किराणा, किराणा.
तिने म्हणलं होतं 500 रुपये, 500 रुपये कॅश जे होते घरी ते घे म्हटलं.
मला वाटलं यांनी हसणार.
हिनं ते घेतले नाही. तिथे गेलं मग सामान जास्त झालं, माझ्या अकाउंटमध्ये होते थोडंसं.
जे पाहिजे ना तेच कमी केलं यांनी.
मग दुसऱ्याले वेळेवर मागा लागले.
मॅगी. मॅगी.
मी आपला बजेट बराबर पकडून गेलो, पण हिनं 500 रुपये घरीच ठेवून दिले. तिथे गेल्यावर दांदर ते 500 कुठं, 500 कुठं.
<laughs> मी आणलेच ना ते.
मग मग मॅगी जी घेतली होती ती कमी करावं लागली. बट मॅगी जास्त झाली, मॅगी जास्त नाही झाली पण ती कमी करावं लागली.
कमीच.
तर त्याच्यामुळं झालं काहीच नाही, आमचं सामान बरोबर, फक्त मॅगी कमी केली.
आणि मला तांदूळ, बासमती तांदूळ वगैरे घ्यायचे होते व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी, ते बी राहून गेले. ते 110 रुपये किलो होते, घेतो म्हटलं होतं. आणि माझं मेन वस्तू बी राहिलं.
व्हेज काय तुझं काय मेन वस्तू?
आहे, ते पर्सनल आहे माझं, तुम्हाला सांगू का?
मग माझ्यापासून दुसरं का पर्सनल? मियाँ बीबी में बात छुपाई जा रही तो क्या पर्सनल है?
बाद में बताऊंगी, लोगों के बताने के लिए.
अरे तू मेरे को बता देना, मैं इधर कट कर दूंगा.
<laughs>
तू तर घेतलं म्हणे ना?
नाही घेतला.
अच्छा ठीक आहे.
छोटा वाला परवडतच नाही, मोठा नाही.
अगीच घेतलं.
<laughs> ते लहान मुलांचं राहते, मला तर होणारही नाही.
अच्छा ठीक है, अभी दाल बन रही है, दाल बनने के बाद खाना खा के सो जाएंगे.
और वीडियो नहीं बनाएंगे.
ड्यूटी से आएंगे. वीडियो अभी नाइट में होगा, मॉर्निंग में मेरे को टाइम नहीं मिल रहा है.
कल.
तो अभी फिलहाल यही वीडियो पसंद आए तो लाइक और सब्सक्राइब और शेयर जरूर कीजिए.
अब लाईव्ह तो जा जा.
Thank you. Live अब जाएंगे.